शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात भाजपचे मंत्री विखे पाटलांनी घेतलेल्या भूमिकेमुळे Prahar Sanghatana चे नेते Bacchu Kadu आता आक्रमक झालेत. जो कोणी विखे पाटलांची गाडी फोडेल त्याला 1 लाख रुपये बक्षीस म्हणून देण्याची घोषणा बच्चू कडूंनी केली. तर चिथावणीखोर वक्तव्य करून Bacchu Kadu कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप भाजपनं केला.
अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला 1 लाखाचं बक्षीस मला ऐकू. मी तर फोडणारच आहे भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
कसं आहे, असे चिथावणीखोर वक्तव्य करून महाराष्ट्रातली जे सुव्यवस्था, कायदा व सुव्यवस्था हे बिघडवण्याचं काम Bacchu Kadu करीत आहे. आणि जेवढं वय बच्चू कडूंचं आहे तेवढा अनुभव राधाकृष्ण विखे पाटलांचा राजकारणात आहे आणि त्यांच्या वडिलांचा आहे, त्यांचा आहे. मी हे असं चिथावणीखोर वक्तव्य केल्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्यावर कारवाईची मागणी करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.